आज बारामतीमध्ये गणेश फेस्टिवल आयोजित केला जातो बारामतीकरांच्या वतीनं. किरण गुजर साहेबांनी मला इथे बोलावलं आणि आज व्याख्यानाच्या निमित्तानं मी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास मांडायला मी या ठिकाणी आलो आहे.
अं, सर, म्युझियमची देखील पाहणी.
आमच्या जिल्ह्यामधली अनेक माझे सहकारी मित्र आज सोबत आले. बारामतीमध्ये आल्यानंतर एका दिवसात ते शक्य नाही पाहणं, मग निदान आप आमच्याकडे जो एका तासाचा वेळ आहे त्यामध्ये निदान म्युझियम तरी पाहता येईल. बारामतीबद्दल बोलणं वेगळं आणि बारामती प्रत्यक्षात जाऊन पाहणं वेगळं, त्यामुळे एक सर्व सहकाऱ्यांना हे कळावं या अनुषंगानं मी म्युझियमला नेहमीप्रमाणे भेट द्यायला आलो आहे.
अं, मोहित कंबोज यांनी आज ट्विट केलं, पंचेचाळीस आमदार नाही तर एकशे पंचेचाळीस आमदार मुख्यमंत्री होण्यासाठी लागतात. नंतर ते ट्विट डिलीट केलं. काय नेमकी प्रतिक्रिया झाली?
नाही, पहिली पहिला प्रश्न असा आहे की त्यांनी ट्विट का केलं आणि जर ट्विट केलं असेल तर डिलीट का केलं? हे बरोबर आहे की एकशे पंचेचाळीसचा मॅजिक फिगर असल्याशिवाय मुख्यमंत्रीपद मिळत नाही. पंचेचाळीस, पंचावन्न किंवा एकशे पाच असंही जर तुमच्याकडे संख्याबळ असेल तरीही मुख्यमंत्री होता येत नाही. त्यांना ते मला असं वाटते भावनेच्या भरात त्यांनी टाकलेलं असावं आणि नंतर डिलीट करण्याची नामुष्की त्यांच्यावर ओढवलेली.
आज सिद्धिविनायक मंदिरात एक अजितदादांच्या नावाची केली, दादांच्या मुख्यमंत्री सॉरी
लालबागला लालबागच्या राजाच्या चरणी जे आज दानपेटी उघडल्या गेली त्यामध्ये एका भक्ताने अशी विनंती केली की अजितदादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आणि त्या भक्ताची विनंती लवकरात लवकर लालबागचा राजा मान्य करो, ही एक कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे.
कधीपर्यंत दादा मुख्यमंत्री असं वाटतंय? कारण दादा एका वेळेस म्हणतात कार्यकर्त्यांची इच्छा असते, तुम्ही आमदार आहात, नेमकं काय कधीपर्यंत?
एकशे पंचेचाळीसचा आकडा जोपर्यंत कोणाकडे येणार नाही तोपर्यंत कोणी मुख्यमंत्री होऊ शकणार नाही. मग ते देवेंद्रजी असो, ते शिंदे साहेब असोत की दादा असोत. आणि तुम्ही पण अजिबात घाई करू नका. दादा दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत जास्तीत जास्त आमदार निवडून आणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील.
आज सूरज चव्हाणांनी एक स्टेटमेंट केलं की पवार गटात म्हणजे शरद पवार साहेबांच्या गटातले काही आमदार दादांच्या संपर्कात आहेत, तुम्हाला काय या संदर्भात?
आहेतच, आमदारही आहेत, खासदार पण आहेत. मी परवा पण एका वाहिनीला मुलाखत देताना सांगितलं की तो आकडा सध्या गुलदस्त्यात आहे. काल नागालँडच्या आमदारांनी पण देवगिरीला दादांना पाठिंबा दिला आणि आता सर्वांना दादांचं नेतृत्व सर्व स्वीकारतायत याचा आम्हाला आनंद आहे. म्हणून अनेक आमदार संपर्कात आहेत, अनेक वाटेवर आहेत, लवकरच ते आपल्याला आलेले दिसतील.
लोकसभेला सुप्रिया सुळे विरोधात सुनेत्रा वहिनी पवार उभा राहणार असल्याची चर्चा.
चर्चा आहे पण त्याबद्दल मला माहिती नाही. ते वरिष्ठ पातळीवर
तुम्हाला काय वाटतं, सुप्रिया सुळे सुनेत्रा वहिनी पवार?
ते वरिष्ठ नेते ठरवतील. मी पक्षाचा एक कार्यकर्ता आहे, मला अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत एवढंच वाटतं.
एम पी एस सीचा निकाल लागला आहे, चौदा महिने झाले, परंतु अजून नियुक्त मिळाले नाही. त्यामुळे नाशिकचा एक तरुण शेतामध्ये मेंढ्या चरताना दिसला आणि तो एक बातमीचा विषय.
<coughs> साधारण बरोबर आहे की एवढा अभ्यास करून विद्यार्थी तिथपर्यंत पोहोचत असतात आणि जर त्या जागा अजूनही निघाल्या नसतील तर राज्य सरकारने त्याबद्दल खबरदारी घेऊन, मला विश्वास आहे की अजितदादा त्याबद्दल अत्यंत संवेदनशील आहेत, लवकरात लवकर त्यावर तोडगा काढतील.
जरांगे पाटील पूर्ण महाराष्ट्रात फिरतात, अं, मराठा समाजाच्या गाठीभेटी घेतात.
जरांगे पाटलांनी जे उपोषण केलं मराठा आरक्षणासंदर्भात किंवा आता चौंडीला जे उपोषण सुरू आहे धनगर आरक्षणासंदर्भात, तर त्यांचा संविधानिक तो लढा आहे. त्यांना पण महाराष्ट्रभर फिरण्याचे अधिकार आहेत आणि सरकारने त्यांच्या मागण्या मान्य कराव्या. ओबीसींच्या आरक्षण आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजास पण आरक्षण मिळावं आणि धनगर समाजास पण आरक्षण मिळावं अशी सरकारची भावना आहे, माझी पण भावना आहे. जरांगे पाटलाच्या दौऱ्याला आमच्या शुभेच्छा
सध्या ठाकरे आणि शिंदे गटाचा वाद जो आहे तो पेंडिंग आहे. सभापती त्याबद्दल निर्णय घेत आहेत, पण विलंब होतोय असं वाटतंय का?
आहेत. शेवटी सुप्रीम कोर्टाने त्यांना जो अल्टिमेटम दिलाय तेवढ्या वेळात त्यांना तो निकाल देणं भाग आहे. त्याच्यामुळे जो सुप्रीम कोर्ट किंवा इलेक्शन कमिशन जो निकाल देईल तो सर्वांना मान्य करावा लागेल.
अशीच परिस्थिती राष्ट्रवादी देखील काही दिवसात ओढवणार आहे. कशी तयारी केली?
राष्ट्र आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते प्रफुल्लभाई यांनी परवा पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की शिंदे साहेबांनी केलेलं ती बंड वेगळं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं झालेलं बंड वेगळं. आणि यावर काल दादांनी स्पष्टीकरण दिलंय की इलेक्शन कमिशन समोर हा विषय असल्यामुळे इलेक्शन कमिशन जो निर्णय देईल तो आम्हाला सर्वानुमते मान्य असेल.